महामंडळाची बस जळून खाक. उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत असून तापमान 40 अंशच्या पुढे जात आहे. त्यामुळे शहरात तसेच ग्रामीण भागात अनेक ठिकाणी आग लागण्याच्या घटना घडत आहेत. 23 एप्रिलला सायंकाळी 5 वाजता सटाणा प्रतापूर चालणारी बस खिरमाणी फाट्यावर थांबली असता बसने अचानक पेट घेतला. आग झपाट्याने वाढत असताना बसचे टायर फुटल्याने लोकांची तारंबळ उडाली. या बसमध्ये एकूण 35 ते 40 प्रवासी होते. बसला आग लागल्यानंतर चालकाने प्रवाशांना वेळीच बाहेर काढले. पेटलेल्या बसला विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आले नाही. सटाणा येथून अग्निशामक दल तातडीने दाखल झाले, तोपर्यंत बस पूर्णतः जळून खाक झाली होती. नागरिकांनी सध्या तापमान वाढलेले असताना चारचाकी गाड्यांची तपासणी, मेंटेनन्स करणे आवश्यक आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना कमी घडतील. नाशिक समाचार प्रतिनिधी, सटाणा.